नमस्कार मित्रांनो, काही अतिसभ्य आणि बुद्धिमान लोकांना आमचे व्हिडिओ पाहून त्रास होतो. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ न पाहणेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहील. त्यामुळे त्या लोकांनी आमचे व्हिडिओ पाहूच नये. मंडळी, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे हटके असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय, बाईने कोणत्या रंगाची चड्डी घातली आहे हे पोरं कसे ओळखतात? गावात असो की शहरात, मुलांचा हा कुतूहलाचा आणि कधीच न संपणारा विषय आहे. बस स्टॉपवर, महाविद्यालयात, भाजी मार्केटात किंवा अगदी लग्न सराईतही पोरं आपापल्या नजरेने, हावभावाने आणि जरा जास्त लक्ष देऊन पाहत असतात. आता हे काय उघड उघड विचारायचं नसतं, पण मनात प्रश्न असतोच, आज बाईने आत कोणत्या रंगाचा कपडा घातलाय हे ओळखायचं कसं? तर पोरं काही गुपित पद्धती वापरतात. पहिली पद्धत, कपड्यांचा रंग आणि कपड्यांचा पातळपणा. जर बाईने पांढरट किंवा पातळ रंगाचा ड्रेस घातला असेल आणि प्रकाश थोडा तिरपा असेल तर कपड्याचा आतला रंग किंचितसा दिसू शकतो. विशेषतः पावसाळ्यात किंवा उन्हाच्या तीव्र प्रकाशात हे सोपं होतं. दुसरी पद्धत, चालताना कपड्यांची हालचाल. काही कपडे हलक्या वाऱ्यात किंवा चालण्याच्या वेळी शरीराला चिकटतात आणि त्यातून आतलं थोडं दिसतं. तिसरी पद्धत, बसताना किंवा वाकताना. पोरं नेहमी अशा क्षणाची वाट बघतात. जर कपडा थोडा वर गेला तर एक झलक दिसते. चौथी पद्धत, जुळवाजुळव. जर वरचा कपडा लाल रंगाचा असेल तर शक्यता असते ती आतही लाल किंवा गुलाबी असेल, कारण प्रत्येक बायका रंग जुळवूनच कपडे घालतात. काही वेळा हा अंदाज चुकतो, पण अनुभवी पोरं 50% बरोबर ठरतात. पाचवी पद्धत, फॅशन आणि स्वभाव. काही बायका नेहमी एकाच रंगाची आवड ठेवतात, जसं कोणाला काळा आवडतो, कोणाला निळा, कुणाला गुलाबी. पोरं हे महिनोन महिने पाहून लक्षात ठेवतात आणि अंदाज बांधतात. सहावी पद्धत, फोटो आणि आठवण. आजकाल सगळ्यांकडे फोन आहे. कुठेतरी जुने फोटो पाहून पोरं नवीन कल्पना लावतात की तिचा आवडता रंग कोणता. सातवी पद्धत, बाजारात खरेदी करताना पाहणे. जर बाई कपडे विकत घेत असेल आणि हातात काही खास रंगाचा कपडा दिसत असेल तर पुढच्या वेळी पोरं त्याचा हिशोब ठेवतात. आठवी पद्धत, मित्रांच्या गप्पा. पोरं एकमेकात चर्चा करतात, अरे काल ती निळा रंग घालून होती, नाही रे आत गुलाबी होतं. अशा चर्चेतून पुढची भविष्यवाणी ठरते. नवी पद्धत, विशेष प्रसंग. लग्न, मेळावा, जत्रा अशा वेळी बायका खास असतात आणि आतले कपडे रंगीत व आकर्षक घालतात. पोरं या प्रसंगाची वाट बघतात, कारण त्यांना ओळखणं सोपं असतं. दहावी पद्धत, पूर्ण अनुभव आणि निरीक्षण. काही पोरं इतके अनुभवी असतात की ते बाईच्या चालण्यावरून, हसण्यावरून, कपड्याच्या फोल्डरवरूनही सांगतात की हे कौशल्य वर्षानुवर्षाच्या सरावाने येतं. खरं म्हणजे हे सगळं पोरांचं मन रमवायचा खेळ असतो. यात थोडी गंमत, थोडी मिश्किलता आणि थोडं सावटपणा असतं. पण जोपर्यंत हे फक्त पाहणं आणि अंदाज बांधणं इथपर्यंत राहतं तोपर्यंत ते हार्मलेस आहे. हा खेळ पाहणाऱ्याचा आणि न कळणाऱ्याचा, कधी ना कधी कळूनही न दाखवणाऱ्यांचा असतो. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.